भारत देश हा सुसंस्कृत देश असून देशाच्या सेवेकरिता काम केलेल्या समाजसुधारक, स्वातंत्र्य सेनानी, धर्मगुरू आणि इतरांचे सन्मान केले जाते. मात्र दुसरीकडे महाराष्ट्राचे दिवंगत माजी मुख्यमंत्री वसंत नाईक यांच्या स्मारकाची दयनीय अवस्था मेळघाटातील सुप्रसिद्ध पर्यटन स्थळ कोडकास येथे सद्यस्थितीत पाहावयास मिळत आहे. मेळघाटात पर्यटन क्षेत्राची देखभाल करणाऱ्या व्याघ्र प्रकल्पाअंतर्गत उघडकीस आल्याने एकच खळबळ उडाली आहे. संपूर्ण जिल्ह्यात महापुरुषांची स्मारके उभारण्यावरून राज्याच्या नेत्यासह प्रशासनात जोरदार वाद सुरू असतानाही हा एक अत्यंत गंभीर प्रकरण समोर आला आहे. महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री दिवंगत वसंत नाईक यांचा स्मारक कोलकास सारख्या सुप्रसिद्ध पर्यटन क्षेत्राच्या गार्डनमध्ये उभारण्यात आला होता. एकीकडे व्याघ्र विभागाकडून पर्यटनाच्या अनुषंगाने आपल्या वनक्षेत्राची व्याप्ती वाढवली जात आहे, तर दुसरीकडे कोलकासला पुरातन पर्यटन क्षेत्र समजले जाते. या ठिकाणी अनेक वर्षापासून उभारण्यात आलेल्या ब्रिटिशकालीन विश्रामगृह आजही अस्तित्वात आहेत. विशेष म्हणजे देशाचे दिवंगत आणि माजी पंतप्रधान इंदिरा गांधीपासून ते इतर अनेक दिग्गज नेते आणि महाराष्ट्राच्या काही मुख्यमंत्र्यांपासून अनेक मंत्र्यांनी कोडकास विश्रामगृहात भेटी दिल्या आहेत. कोडकासने आपली एक वेगळीच ओळख पर्यटन स्थळाच्या नावाने कायम ठेवली आहे. परंतु महाराष्ट्र राज्याचे दिवंगत आणि सुप्रसिद्ध तत्कालीन मुख्यमंत्री वसंत नाईक यांच्या स्मारकाची कोडकास येथे झालेली दुर्दशा पाहिल्यानंतर दुःख होतो. या स्मारकावर संबंधित विभाग देखभाल आणि लक्ष देत नसल्याचा आरोप पर्यटकांनी केला असून याकडे वरिष्ठ प्रशासनाने लक्ष घालून कारवाई करण्याची खरी गरज आहे. तस्मीन शेख, जुगलकिशोर जयस्वालसह सुलेमान मेमन, विदर्भ न्यूज, धारणी.